तपो ज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपम सदालंकृतं साधु संन्यासयोगम. मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं नमो नारायणगिरी ब्रह्मा स्वरूपम. श्रावण मास नित्य नित्याची सेवा श्री हरिहर केशव गोविंद भगवान मंदिर, उक्कलगाव, तालुका श्रीरामपूर. तर या ठिकाणी नित्यसेवेसाठी सकाळी ज्ञानेश्वरी अध्याय बारावा आणि संध्याकाळी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा अशा पद्धतीने सेवा आपली चालू आहे. भगवंताच्या कृपेने आणि साधू संतांच्या सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आणि ब्रह्मलीन आणि ब्रह्मलीन दत्ताबाबा खानवेलकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने ही पिढ्यानं पिढ्या चालत आलेली ही माऊलींची ज्ञानेश्वरी, त्या ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या आपण सेवेसाठी दररोज घेत असतो. तर श्लोक जो काही आहे, निर्माण मोहा जितसंग दोषा अध्यात्म नित्या विनरत कामा द्वंद्वैर्मुक्ता सुखदुःख संज्ञैर गच्छन्त्य मूढा पदमं व्ययंत. भगवंत अर्जुनाला उपदेश करतात की हे अर्जुना, ज्याच्यापासून मान म्हणजे अहंकार, गर्व व मोह म्हणजे अविवेक हे दोन्हीही दोष निघून गेलेले आहेत.
संग म्हणजे आसक्ती हाच दोष ज्यांनी जिंकलाय. जितसंग दोष हा. परमात्म्याचे स्वरूप पाहण्यामध्ये जो तत्पर आहे, ज्याचे सर्व काम अज्ञानरहित त्या अव्यय पदाला प्राप्त होते. द्वंद्वैर्विमुक्ता मूढा तत् अव्ययम पदम गच्छन्ति, भगवंत म्हणतात. तर या श्लोकावरच्या साधारणतः पाच सहा ओव्या आपण घेतल्या होत्या. आता पुढील काही ओव्या ज्या आहेत त्या ओव्या आपण या ठिकाणी घेणार आहोत. आगा सुखदुःखाकारे द्वंद्वे देही जे गोचरी ते जया का सामोरे होतीच ना. पहा, अरे ह्या देहाचा अभिमान धरला, मी देह मी देह मी असा आहे मी तसा आहे, देहाचा अभिमान हो आपल्यासारखा नाही हो, आपलं नाव आहे, आपली कीर्ती आहे, आपलं असं आहे, अभिमान वाढत जातो काय. आणि सुखदुःख आकार रूपी जे द्वैत द्वंद्व ते दृष्टीस पडतो आणि ते त्याच्या पुढे सुद्धा येत नाही. स्वप्नीचे राज्य का मरण नोये हर्ष शोकाशी कारण, उपवडलिया जाणजिया परी. स्वप्नात काय दिसेल सांगता येत नाही. माऊली म्हणतात की स्वप्नीचे राज्य का मरण नोहे हर्ष शोकाशी कारण, उपवडलिया जाण जिया परी. ज्याप्रमाणे जागा झाला आणि मग जागा झाल्यावर रात्री झोपेमध्ये काय घडलं हे त्याच्या ध्यानात राहतं. काही काहींचे तेही ध्यानात राहत नाही. पण स्वप्नात आपण काय पाहिलं? स्वप्नात राज्य मिळालं होतं, राज्य, राजा झाला होता. आणि प्राप्त झालेले मरण, राजा झाला, आनंद झाला. हो, राजा झाला प्रजेच्या काय त्याचे सोहळे मग सगळे राजाचे, धन संपत्ती अपार, दास दासी अपार, सोन्याचा महल, सोन्याचा मंचक, जेवायला सोन्याचं ताट, चांदीचं तांब्या, चांदीचे पाट बसायला, अत्तरदाण्या, फुलदाण्या, भेटायला येणारे मंत्री, त्यांनी आणलेला दस्तऐवज भेट राजाला. राजा झाला स्वप्नामध्ये ना, तो आनंद. आणि स्वप्नात जर एखादं मरणच पावलं मेल्यावर, मग आनंद आहे का? मग आनंद नाही, मग काय दुःख आहे. मग हे दोन्ही पण आनंद किंवा दुःख ते प्राप्त झाल्यावर होत नाही असं म्हटलंय. म्हणजे उपवळलिया जाण जी आपरी नोये हर्ष शोकाचे कारण. हर्ष शोकाचं कारणच नाही तिथे. माऊली म्हणतात तैसे सुख दुःख रूपी द्वंद्वी जे पाप जे पुण्य पापी न घेपी जती सर्पी गरुड जायचे. ठीक आहे. साप आहे, साप साप निघाला तर तो असं मोकळ्या जागेत असा येत नाही, उजेडात येत नाही, असं लपून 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 तो चालतो. त्याचं कारण आहे, वरून जर गरुडाने जर बघितलं तर त्याला उचलला समजायचं. ठीक आहे. म्हणून सर्प जो नेहमी लपण्याचा प्रयत्न करतो, काहीतरी बघितलं असं मोकळ्या जागेत कधीच भेटणार नाही. जरी असेल तर काहीच नाही, त्यावेळेस तो मग तो येईल बाहेर आणि तिथे येईल. परंतु पक्षी जर असतील किंवा गरुड जर असेल तर जसं सर्प लपून बसतो, येत नाही पुढं, त्याप्रमाणे तद्वत सुख दुःखरूपी पुण्य व पाप उत्पन्न करणारे जे द्वैत ते ज्यांना जिंकित नाही आणि अनात्म वर्ग नीर सांडुनी आत्मरसाचे क्षीर चरताती जे सविचार राजहंसू. आणि असत वस्तुरूपी टाकून विचारी राजहंस ज्याप्रमाणे सद्वस्तुरूप दुधाचे सेवन करतात. राजहंस काय करतो? पाण्यामध्ये दूध किंवा दुधात पाणी काही करा, एक कप पाणी एक कप दूध टाका, एकत्र करा आणि त्या राजहंसासमोर ठेवा. राजहंस काय करतो तर त्या मिसळलेल्या दुधामध्ये असलेलं पाणी बाजूला सारतो आणि असलेलं दूध दूध तो काय करतो? रामकृष्ण
रामकृष्ण.
असलेलं दूध दूध तो पिऊन घेतो राजहंस. तसं जैसा वर्षोनी भूतळी आपला रसू अंशुमाळी मागवता आणि रश्मी जाळी बिंबासीची. जसं सूर्य काय करतो, पाऊस पडतो ना, पाऊस कसा पडतो? पाऊस पाऊस असा पडतो की सूर्याची उष्णता वाढली की समुद्राच्या पाण्याची वाफ होते, पाणी ओढून घेतो सूर्य, शोषून घेतो, ठीक आहे नाही? आणि ते पाऊस जमिनीवर पडतो.
जमिनीवर पडला रे पाऊस की पुन्हा त्याच्यावर जमिनीवर किरण सोडतो आणि पुन्हा किरण सोडून ते पाणी पुन्हा ओढून घेतो. म्हणजे ही क्रिया चालू असते. पाऊस पडायचा, पुन्हा किरण सोडायचे, पुन्हा ते ओढून घ्यायचं, पुन्हा पाऊस पडायचा, ढग ढग येऊन. हे सूर्याचं कारण कार्य जे आहे हे चालू असतं. तो जसं ते आपल्या किरणाने ते आपल्या ठिकाणी शोषून घेतो, शोषण करतो, तैसे आत्मभ्रांतीसाठी वस्तू विखरुली बारा वाटी ते एक वटीती ज्ञान दृष्टी अखंड जे. त्याप्रमाणे आत्मस्वरूपाचा भ्रम झाल्यामुळं जे ब्रह्म चौकडे फाकले असते ते ज्ञानदृष्टी झाल्यावर आपल्या रूपात नेहमी ऐक्य पावते. काय झालं? जे ब्रह्म चौकडं फाकलंय, मी सांगितलं ब्रह्म ते नाही कुठे, सगळीकडे ब्रह्म आहे, भरलेलं आहे सगळीकडे, इकडं तिकडं तिकडं इकडं. मग ते ब्रह्म सगळीकडे भरलेलं आहे.